हाय, नमस्कार सगळ्यांना. तर बघा, आज काय माहिती आहे का तुम्हाला? दाजी सांगते ना आज काय आहे आणि काय नाही, आणि सरप्राईज पण काय आहे ती पण दाजी सांगते ना तुम्हाला.
आज आहे हिचा बर्थडे.
माझ्या मामाचा आज आहे बर्थडे म्हणून मी आलोय केक घेऊन.
हा. तर भैया सरप्राईज देण्यासाठी बारामतीवरनं आला इथं केक घेऊन, भैया आणि भैयाचा मित्र. बघा, इकडं राजकुमार आहे, इथं शंभू, इथं तुमचं दाजी इथं. आणि याला मी सांगितलं होतं की भैया काय प्लॅन करू नको. सकाळपासून त्याने मला विश पण केलं नाही, हॅपी बर्थडे मम्मी पण म्हणला नाही आणि फोन पण नाही. मीच फोन केला आणि त्याला विचारलं काय करतो, जेवला काय, ती माझी रोजची ती चौकशी असतीच आहे. मी बोलले त्याला आणि नंतर ना त्याला सांगितलं की काय प्लॅन करू नको यायचा, कारण मला माहिती होतं ही विश नाही ना करत, ती नक्कीच येऊन काहीतरी सरप्राईज देणार आहे म्हणून. त्याच्यामुळे मी त्याला सांगितलं पावसा पाण्याचा दिवस आहे तर नाही का वारं कावार सुटतं, तू काय प्लॅनिंग करू नको यायची. नाही म्हणलं मम्मी कुणाकडे पैसे तेव्हा यायला, नाही येणार मी. आणि कसं काय आला रे?
बेगवन मध्ये बसलो होतो ग.
माझा फोन आलता तेव्हा ना. हा, तरी मी म्हणत होती गाडीवरती आहे भैया, तुझा आवाज येतोय, गाडीवरती आहे तू, नाही का वाऱ्याचा. नाही म्हणला बसलोय चौकात, खोटं सांगितलं.
हम्म.
आणि अचानक आला मित्र, अशी घाबरले ना, कारण एकाएकीतच आला पाठीमागनं बोलत, फोन चालू होता, दाजी मी बसलो होतो.
सरप्राईज दिला ना.
त्याने त्याच्या चॅनलसाठी व्हिडिओ घेतलेला आहे बघा, तर त्याच्यात तुम्हाला बघायला भेटन कशा प्रकारे ह्याने प्रँकच थोडक्यात केला आमच्यावरती. असं घाबरवलं ना, लय घाबरवलंय. सरप्राईज देण्यासाठी आलेला, पण मला नव्हतं माहित की इतक्या लवकर येशील म्हणून. येणार ही पक्क माहिती होतं.
आताची मम्मीची बर्थडे सेलिब्रेशन पण मिस केलं आणि गेल्या वेळेस तुमची अॅनिव्हर्सरी होती तेव्हा पण मी सेलिब्रेट केली.
माझी आणि ह्यांची, ह्याने प्लॅन केलेला, आम्हाला बाहेर लावलं, इकडं येऊन सगळं डेकोरेशन केलं, केक आणून ठेवला. आम्ही मामाच्या घरी गेलोय तोवर, आणि घरी आल्यावर हळूच दरवाजा उघडून ती फोडलं होतं काहीतरी हाय ना, तेव्हा पण मी लय घाबरली होती.
हा.
असं सरप्राईज प्लॅन करतो जिथं मी घाबरेन असं. तर आता पण आलंय बघा माझं पिल्लू आलं या, आणि मला बर्थडे विश करून.
तरी आईस केकचं एक दुकान बंद होतं, दुसऱ्या दुकानात नशीब गावला, ती पण एकच होता, त्यामुळे हेच आणला.
कुठून बिग वन वरून आणला मग?
नाही, इथून टाकले चौकात.
होय.
हा.
असा केक आणलाय.
हा, तर इथं बघा शंभूने केक आणलेला आहे आणि ही तयारी टेबल वगैरे दाजींनी केलेलं आहे.
जरा
तर हे बघा, ह्याला चिटकलं काय,
हा.
हे बघा मस्त असा केक घेऊन आलाय माझं पिल्लू, बघितलं का? आणि बर्थडे मी तर ना विषय पण घेतला नव्हता की माझा वाढदिवस आहे आणि मला बर्थडे कुणीतरी केक घेऊन यावा, केक कापावा. सकाळपासून सोमा मला म्हणत होता की ताय नाही का आज तुझा वाढदिवस आहे, मी येतो. म्हणलं येऊ बिऊ नको. पांडू पण म्हणला आपण जायचा प्लॅन करू. म्हणलं कुणी सुद्धा प्लॅन करू नका, येऊ नका, केक वगैरे काय कापायला नको, मी काय बारकी नाही आता. मी ज्यावेळेस राधिकाचा वाढदिवस आहे ना 11 तारखेला, त्यावेळेस तिकडे येते राधिकाच्या वाढदिवसाला, तेव्हाच केक कापू, काय फरक पडत नाही, असं मी सांगितलं होतं सगळ्यांना. पण ही अचानकच आलाय, बघितलं का? काय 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 आता ओवळायचं बिवळायचं काय नको, कारण कोण नाही इथं, त्याच्यामुळे आपलं फक्त केक कापू.
हा, तसलं वावळायचं बिवळायचं नको डायरेक्ट.
ओके, तर चला घेतो आम्ही केक कापून आता. मग तुम्हाला कसं काय वाटलं हो लेखाचं सरप्राईज प्लॅन?
एकदम भारी, मस्त मस्त.
ना मस्त ना?
हम्म.
तर चला, बापलेकांनी मिळून आणि शंभूच्या मित्राने ही सगळी तयारी केलेली आहे.
<laughs>
तर आता मी बसते खुर्चीवर आणि केक कापून घेते.
चला, ही कुठे र?
घेऊ केक कापून?
मग काहीतरी
पप्पांकडे देते.
पप्पा तुम्ही हे वाजवा.
<laughs> कोणचं वाढायचं का सगळंच वाढायचं?
हा, सगळं म्हणायचं.
चालतंय.
मला नव्हतं वाटलं मी केक कापून म्हणून, मला नव्हतं वाटलं मी केक कापून म्हणून, कारण काहीच प्लॅन नव्हता बर्थडेचा.
काय का? हा.
पप्पांनी करायला पाहिजे होतं का नाही? पप्पांनी विश सुद्धा
<laughs>
पप्पाने होय, पप्पा कधी करणार?
केलं नाही, पप्पांच्या ध्यानात पण नव्हतं.
संध्याकाळी करणार ना?
मग काय, संध्याकाळी संध्याकाळी.
हा नाही, संध्याकाळी पप्पांना हॉटेलला घेऊन जाणार ना मी.
बड्डे संध्याकाळी.
<laughs>
हा.
जाऊ ना.
संध्याकाळी हॉटेलला घेऊन जाणार. तर चला असू द्या, घेते आता केक कापून.
बरं आहे, बरं आहे.
माझ्या पिल्लूनी केक आणलाय. कापू का?
का बा?
हॅपी बर्थडे तर म्हणावं लागेल ना.
हा,
हा
हा, Happy
का बा? Happy birthday
Birthday to you, happy birthday
अयो,
to you mamma.
to you.
Thank you पिल्लू.
केक चारून देतो आता.
ओके,
खा खा, तू खा. पप्पा चालत्यात.
धर राजकुमार तुला. का
अंडीच्या गोष्टी खायच्या नाहीत,
का आणलं का?
जड वस्तू खायच्या नाहीत मला.
विचार नाही कशाच आहे?
काय मग आई एकच राहिला होता, हाय असं उचलून आणलाय, एकच होता म्हणून.
चला, असू द्या, काय नसतं. केक
चालतंय, असू द्या. यांच्यासाठी काहीतरी आपण आता जेवण बनवू, कारण हे अचानक आलेत आणि मी फक्त नाश्ता केलेला, त्याच्यामुळे स्वयंपाक.
शंभर तर ना.
मी खाल्ला खाल्ला.
ना मला चालतं.
Happy birthday.
Happy birthday.
Thank you
चला, अशा पद्धतीचा आपला मम्मीचा बर्थडे सेलिब्रेट आपण केलेला आहे फायनली.
sir. भैयाचं सरप्राईज जबरदस्त होतं.
<laughs> तरी गिफ्ट काहीच आणलं नाही, गिफ्ट आणायचं होतं.
अरे तू आला हीच माझ्यासाठी लय मोठं लाख मोलाचं गिफ्ट आहे. या सगळ्या गिफ्टांपेक्षा भारी तू गिफ्ट आहे, माहितीये का? दुसऱ्या किती लाखाचं करोडाचं गिफ्ट आणत ती काहीच नाही तुझ्या पुढं. तू हा हीच लय मोठं गिफ्ट आहे.
आमच्यासाठी तूच मोठं, लय मोठं गिफ्ट आहे.
हा. काय करतो दुसऱ्या गिफ्टला? आहे का नाही?
हम्म.
एक असे तर तू नाहीच खाणार केक?
चालतं, ठेवतो फ्रीजमध्ये कशामध्ये.
करू स्टॉप.
फ्रीजमध्ये ठेवते. तर मी आणला केक, बर्थडे सेलिब्रेट केला. कसा वाटला नक्की सांगा कमेंट करून. पूजाचा प्रियंकाचा पण प्लॅन होता यायचा बरं का, भावड्याचा तात्या सगळ्यांचा, सगळ्यांना सांगितलेलं येऊ नका. आबा या केक खायला.
अंड्याचा वशट.
गोळ्या खायला.
हां, बरं, साईडला ठेव.
चला तर चला आता ठेवते की केक फ्रीजला. आणि लाईट पण नाही पण फ्रीजला ठेवायला.
अगं ते ठेवून दे.
संपवायचा आता.
संपायचा नाही ना लगेच, संपणार नाही. तर चला आज दे व्हिडिओला इथं शेअर करते. कसा वाटला छोटा मोठा बर्थडे. माझ्या पिल्ल्याने आणलेला केक कापलेला आहे मी पहिल्यांदा. बघू बाकीचं. बावड्या पण म्हणला येणारच आहे ती, काय त्याला सांगितलं नको, पण ती येणारच आहे असं मला वाटतं. या
नाही ते काम असतं.
हा कामात आहे तरी सुद्धा म्हणला नाही मी येणारच म्हणला, नको म्हणलं होतं मी. चला असू द्या, बघू काय होतंय ते. आणि मी जो व्हिडिओ टाकलाय त्याला नक्कीच बघा. Bye bye. Finally आता बर्थडे झालेला आहे बघा आणि सगळेजण आम्ही इथं बसलो इथं. तर पिल्या म्हणतोय लगेचच जायचंय, कालच्या म्हणे वारं कावार येऊ नाही म्हणून. आणि काल जी वारं कावार आलतं ना तेव्हा मी व्हिडिओ घेतलेला, त्याची तर मोठी गंमत झाली, इतकी मोठी ना, त्याच्यावरती मी एक व्हिडिओ टाकलेला आहे.
मग काय, परत टाइम ट्रॅव्हल मध्ये फसायचो आपण. खरंच.
त्याच्यावर माझं स्वतःचं पोरगं सांगतंय मम्मी मी ह्या टायमाला व्हिडिओ बघितला, कसा विश्वास ठेवू मी. आणि तुम्ही पण बऱ्याच जणांनी कमेंट करून सांगितले, मी इतक्यात कमेंट वाचल्या सगळ्यांची की ताई मी 3 वाजता बघितला, कुठं ते 3:15ला बघितला, 4ला बघितला, 5ला बघितला. मी विशेष मानते. तर ह्या व्हिडिओचं नक्की रहस्य काय आहे ना ते मी पुढचा व्हिडिओ पूर्ण त्याच्यावरतीच बनवून आहे ना, काय विषय झाला काय नाही झाला, मी असं का विचारलं तुम्हाला ते मी नक्कीच सांगणार आहे पुढच्या व्हिडिओमध्ये. तर पिल्या तुला काय वाटतंय?
Time travel.
<laughs> म्हणजे
टाइम हल्ला.
टाइम टाइम हा टाइमची जी लाईनी असतात ना त्या हल्ल्या इकडं तिकडं झाल्या.
ते चालतंय.
हालू दे टाइम, हालू दे, पण ती शूट केल्याच्या नंतर हालू दे ना, मी युट्यूबला अपलोड केल्याच्या नंतर हालू दे.
तू शूट केलं, तू शूट केलं, सगळं केलं आणि नंतर जेव्हा तू व्हिडिओ अपलोड लावा गेली का तेव्हा तिथे
हा हा
त्याच्या टायमिंग
टायमिंग हल्ला आणि तू त्या टायमिंग मध्ये गेली आधीच्या टायमिंग मध्ये आणि तिथं तू व्हिडिओ अपलोड केला.
तसं कसं जाऊ शकते, तसं कसं जाऊ शकते या?
मला काय माहिती, त्या टायमिंग मध्ये जाऊन व्हिडिओ अपलोड केला आणि नंतर तू माघारी ह्या टायमिंग मध्ये आली.
पूजा मामीचा फोन येतो या. तू होय बरं ऐक की, ती जाऊ दे, ती दुसऱ्या व्हिडिओमध्ये सांगू आपण. पण मी काय म्हणते, पूजा मामीला काय सांगितलं, घरी काय सांगितलं तू येताने?
घरी कुणालाच मी काहीच म्हणलं नाही, मी आलो निघून डायरेक्ट.
हा आलो निघून.
तू आम्हाला काय सांगितलं नाही की कुठं इथं?
प्रियंका मामीचा आता फोन आलता, शंभूचा आवाज ऐकून म्हणते शंभू तिथं आलेत काय?
कुणालाच नाही,
म्हणलं मग काय, शंभू इथं आलाय केक घेऊन बर्थडे करायला.
फक्त मामांना सांगितलं होतं. मामांना म्हणलं मामा चालू तिला,
पांडू मामाला.
कोणत्या मामाला?
पण मामांना
होय.
हा, मामाला सांगितल्याशिवाय घरातून पाऊल बाहेर टाकायचं नाही, कुठं का जायचं असं ना.
ते मामाला सांगितलं, मामा म्हणलं जाऊ का,
बाकीचं कुणाला नको सांगू, पण मामाला सांगायचं सगळं.
जा, आलो.
हा हा
बरोबर, नाही तर काळजी करतात ना कुठं आहे काय आहे.
हा
मग काय, बाकीचं जाऊ दे, आई आपणला नको सांगू तू, मामीला नको सांगू, पण मामाला सगळं सांगायचं प्रत्येक गोष्ट. हा पूजा मामीचा फोन येतोय, पूजा मामीला नाही वाटतंय माहिती.
मामाला सांगून आलो. त्यांना वाटतं बारामतीत हिंडतोय.
<laughs> मग काय जेवायला सकाळपासून आई पण म्हणते अगं पोरग गेलंय जेवायला अजून आलं नाही, आई पण म्हणते की. तर छान असा बर्थडे झाला बघा. आज पिल्लू आलं केक घेऊन.
केला बड्डे आणि आता बघू नाश्त्याला त्यांना जेवायला नको म्हणतात, मग पोहे नाहीतर गरा करते, थोडं थोडं खावा घास घास आणि मग जावा, नाहीतर राहावा आज मग मला.
मग जातो की.
संध्याकाळी पार्टी करू. हां, काय काम नसलं तर राह की.
हा?
काय काम नसलं तर थांब की.
काम तर तसं नाही काय.
मग थांबा की. हां, करू काय तर प्लॅन, जाऊ पप्पांना घेऊन जाऊ हॉटेलमध्ये.
बघू.
हां.
बघू.
बरं बघू म्हणतो या, मग बघू काय होतंय ती प्लॅन. शंभू थांबतो.